सावधान, हे दृश्य तुमचे लक्ष विचलित करू शकतात. शिर्डी पिंपळवाडी रोडवर हातात लोखंडी रॉडचा धाक दाखवून वाटसरूंची लूट करण्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे या रोडने प्रवास करणाऱ्यामध्ये भीती निर्माण झाली आहे. भामट्याच्या तावडीतून तरुणांनी आपला जीव वाचवला असल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. गोविंदगिरी महाराज आश्रम या तरुणाचा जीव वाचवण्यासाठी आश्रयाचे ठिकाण झाल्याने तरुणाचा जीव वाचलाय. या तरुणाने थेट गेटवरून आतमध्ये उडी मारल्याने तो बचावला आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे त्या ठिकाणाहून ग्राउंड रिपोर्ट केला आहे राहुल कोळगे यांनी. गावखेड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर अज्ञात इसमांकडून नागरिकांची लूट होत असलेली आपल्याला ऐकायला मिळाले आहे. परंतु जागतिक तीर्थक्षेत्र शिर्डीपासून अवघ्या 2-2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपळवाडी रोडवरती एक घटना घडली आणि त्या घटनेने मन विचलित होऊ शकतं. आपण बघू शकतो, मी सध्या शिर्डी पिंपळवाडी या रोडवरती आहे आणि शिर्डी पिंपळवाडी रोडवरून काही अंतरावर असलेल्या सिद्धाश्रम आश्रम गोविंदगिरी आश्रमांचा हा जो परिसर आहे, हा आश्रम आहे. या परिसरात 2 दिवसापूर्वी दोन भामटे आपल्याला CCTV मिळालेल्या CCTV नुसार दोन भामटे वाटसरूंची लूट करताना आपल्याला या CCTVतून दिसून येत आहे. CCTVत असंही दिसून येत आहे की वाटसरू या ठिकाणी प्रवास करत असताना त्यांना अडवून त्यांच्याकडे असलेल्या रॉडच्या साहाय्याने त्यांना धमकवत, त्यांना भीती घालत त्यांची लूट करण्याचा प्रयत्न आपल्याला या CCTVतून दिसून येतोय. तर एक तरुण जो आहे तो ड्युटीवरून घरी जात असताना त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो तरुण जीवाचा बचाव करण्यासाठी या ठिकाणी आला आणि या ठिकाणी आश्रमाच्या गेटवरून आपला जीव वाचावा याकरिता त्याने गेटवरून उडी मारून आपली गाडी बाहेर लावून गेटवरून उडी मारून आतमध्ये गेला. कुत्र्यांचा आवाज कशामुळे होतोय म्हणून आश्रमातील महाराज जे आहे, आश्रमातील बाबा जे आहेत ते जागे झाले आणि या तरुणाने या आश्रमाचा आधार घेत आपला जीव वाचवल्याचं आपल्याला CCTV मध्ये स्पष्ट दिसतंय. एकूणच जी गाडी त्या तरुणाने बाहेर लावलेली आहे त्या गाडीचा लॉक तोडण्याचा प्रयत्न देखील या भामट्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण ही जी घटना आहे ही घटना जर बघितली तर शिर्डी साई संस्थांमध्ये अनेक कर्मचारी जे आहेत ते पहाटे असेल किंवा पहाटेच्या ड्युटी करता किंवा पहाटे ड्युटी झाल्यानंतर घरी जाण्याकरता प्रवास करतात. तर अशा ज्या घटना आहेत त्या घटना या कर्मचाऱ्यामध्ये भीती निर्माण करणाऱ्या आहे. एकूणच बघितलं तर या प्रकारामुळे कर्मचारी असेल, व्हॉट्सअप असेल ते भयभीत झाल्याचं समजून येतंय.
भाऊसाहेब कृष्णराव लासुरे, राहणार शिंगवे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या वस्तीवरचा एक मुलगा शिर्डीला कामावून येताना रात्री 1 वाजता रात्रपाळी ड्युटी असल्यामुळं त्याला गोविंदगिरी महाराजांच्या आश्रमपाशी दोन चोरट्यांनी पल्सर गाडीवर येऊन आणि त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांनी त्याचा जीव वाचवायसाठी त्यांनी गेटवरून उडी खाल्ली आणि महाराजांच्या दरवाजे वाजित होता. तर महाराज नंतर उठले तर महाराज घाबरायला लागले. तर ते म्हणायचे गाडी चावी दे, मोबाईल दे. परत त्याच्या खिशात 10,000 रुपये होते. मग ते पैशात नव्हतं माहीत, पण मग कमीत कमी त्याला हानमार करून ती गाडी लांबवायची होती, मोबाईल लांबवायचा होता. मग त्यांनी त्याच्या जोडीदारांना शिर्डीला फोन केला, तिकून एक जण आला. त्याच्यानंतर कुटीवर पिंपळवाडीचे एक जण येत होते, तर त्यांना सुद्धा गाडी अडवून तिथं हे केलं. तेवढेच परत ते गाडी आली तिसरी. त्याच्यामुळं त्यांनी इकडं काय जोर केला नाही त्यांच्यावर, तर ते नंतर मागं गेली. पोलिसांनी इथं काही होईना रात्रीला गस्त घालायला पाहिजे, 2-3 गरके तरी घालायला पाहिजे. तर शिर्डी तर पुलतांबा इथपर्यंत आहे ना 2-3 घटना झालेल्या आहे. काळवर मंदिर आहे ना त्याच्या पुढं बी 2-3 जणांना अडवलं होतं. काय हानमार करत्या गाडी हिसकी त्या परत पैसे अडके पाहत्या हानमार करत्या. चालेल, आता काय अवघड आहे, आता आपला जीव धोक्यात धरून जाणं येणं गरजेचंच आहे आपल्याला. हा पहाटे ड्युटीवर जायचं जरी म्हणलं तरी आमच्या शिंगव्यातून कमीत कमी 50-60 पोरं आहे ड्युटीवर येणारे, काही पहाटे येणारे, काही पहाटेची सुट्टी होणारी, याच्यामुळं त्यांना सुद्धा म्हणजे धोक्याचं झालेलं आहे. तर पोलिसांनी कमीत कमी याची नोंद घेऊन आणि 2-3 गस्ते तरी घालायला पाहिजे इकडं.
गणेश लक्ष्मण तुरकने, मी राहणार पिंपळवाडीचाच आहे, पण माझा शॉप आहे पिंपळ शिर्डीमध्ये. तर माझ्या शॉपवरून माझा आवरून रोजचा माझा 12, 12:30, 1चा टायमिंग होत असतो. तर त्या 12 टायमिंगला मी येत असताना पहिल्यांदाच असं घडलं की तिथे मला मुलं आडवे झाले. गाडी माझ्या अगदी पुढं आणली ते बागाजवळ, पण मी बेवडे समजून कट मारून मी पुढे निघून आलो. पण नंतर मला त्यांच्या हातात रॉड वगैरे दिसला. मी जेव्हा आता इथं आश्रमात आलो तर मला महाराज आणि एक व्यक्ती दिसलं इथे, तो मुलगा. तर ते मी मग थोडं पुढं जाऊन गाडी वळून आणली आणि उभं राहिलो. मग त्या पोराने मला इथं चुकांडा मारून फरार झाले. महाराजांना विचारलं तर ते म्हणे असं असं या पोराबरोबर घडलं. मग आम्ही CCTV check केलं तर ते आले होते, त्याला मारायचा प्रयत्न बी करणार होते, पण तो पटकन उडी मारून तो आश्रमात गेला. महाराजांना आवाज दिला. महाराजांनी आवाज दिल्यामुळे ते गाडीचा लॉक बिक तोडीत होते, पळून गेले, ते थांबले नाही. गावात फोन बी लावायचा प्रयत्न केला, पण टायमिंग लेट असल्यामुळे ते पोरं पळून गेले आणि लवकर कोणी उठलं नाही. त्यानंतर मग बाकीच्यांकडून कळलं तर पुणतांबा रोडचं असं घटना घडू राहिला असं पहिल्यांदा नाही. तर ह्या Police प्रशासन असन, गावातील काही लोक असन, त्यांनी याच्यावर निर्णय घेऊन बंदिस्त करायला पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे.
एकूणच या घटनेवर निर्बंध घालण्याकरता पोलिसांनी परिसरात गस्त घालणे गरजेचे आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, शिर्डी, अहमदनगर.